वीकेंड स्पेशल रेसिपी आज आपण करणार आहोत मुंबईचा फेमस चिकन खीमा पाव. चिकन खीमा करण्यासाठी लागणारा मसाला पण आपण घरीच बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि अचूक प्रमाणात सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चिकन खीमा मॅरिनेट करण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी घेतले अर्धा कप दही, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून लाल तिखट, 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट, पाव टीस्पून हळद, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अशा बारीक उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ आणि थोडीशी 1 चमचाभर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. बाकीची कोथिंबीर आपल्याला पुढे लागणार आहे. चिकन खीमा करण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकनचा खीमा घेतलेला आहे आणि हा खीमा मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून व्यवस्थित असा निथळून घेतलेला आहे. आता याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. सर्व जिन्नस आता आपण खिम्यामध्ये घालूयात. दही, लाल तिखट, हळद, धनेपूड, मिरची, मीठ, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट. सर्व जिन्नस आपण चांगलं खिम्याला लावून घेऊयात व्यवस्थित. सर्व जिन्नस मी चांगल्या खिम्याला लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा चिकन खिमा अर्ध्या तासासाठी मुरण्यासाठी ठेवायचा आहे. खिमा मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 टीस्पून किसलेलं सुकं खोबरं, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून खसखस, 3 हिरव्या वेलच्या, 1 मसाला वेलची, 1 जावित्रीचा तुकडा, 1 दगडफूलचा तुकडा थोडासा असा घेतलेला आहे, 5 ते 6 लवंग, 5 ते 6 काळी मिरी आणि जायफळ असं थोडंसं बारीक तुकडे करून घेतलेलं आहे. इथे मी गॅसवर पॅन गरम करून घेतलेला आहे आणि गॅस कमी केला आहे. आता आपल्याला मंद गॅसवर हे सर्व मसाले 2 ते 3 मिनिटं खमंग असे परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं चांगले हे मसाले मंद गॅसवर परतून घेतले. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचे. आता आपण चिकन खिमा बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आपल्याला घ्यायचं आहे 4 टेबलस्पून तेल. कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामुळे तेल गरम झाले. हे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, हे घालूयात आणि 2 तमालपत्र. कांदा आपल्याला चांगला आता खरपूस असा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन असा रंगावर येईपर्यंत खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता आपण हे मॅरिनेट केलेला चिकन खिमा घालूयात.
मध्यम गॅसवर आता आपल्याला चिकन खिमा चांगला परतून घ्यायचा आहे. खिम्याचा ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर हा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत असं भुर्जीसारखं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर 7 ते 8 मिनटं खिमा चांगला परतून घेतला. इथे तुम्ही बघू शकता दह्यामुळे पाणी सुटलं होतं, ते पूर्ण सुकलेलं आहे आणि कोरडा झालेला आहे खिमा. ह्या स्टेजला आपण 7 ते 8 मिनटं परतेपर्यंत इथेच आपला 30 ते 40% चिकन शिजलेलं आहे. आता आपल्याला इथे घालायचे 2 बारीक चिरलेले टोमॅटो, कसुरी मेथी आणि जो आपण बनवून घेतलेला होता तो खिमा मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. आणि आता पुन्हा आपल्याला हे मीडियम फ्लेमवर चांगलं 1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं चांगलं मसाले घातल्यावर आपण मिक्स करून घेतलं. आता गॅस कमी करायचा आहे आणि इथे मी अर्धी वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं, नाहीतर थंड पाणी घातलं तर त्याची कुकिंग प्रोसेस जी चालू असते ती डिस्टर्ब होते आणि त्यामुळे चिकन परत असं रबरी होतं. पाणी घालून मिक्स करून घेऊया. आता गॅस कमी करून आपल्याला हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं मंद गॅसवर आपण चिकन खिमा चांगला शिजवून घेतलेला आहे. मध्ये 2 वेळा मी परतून घेतलं होतं खाली लागू नये म्हणून. आपला खिमा तयार झालेला आहे. चिकन पण मी चेक केलेलं आहे, शिजलेलं आहे एकदम व्यवस्थित. चिकन शिजायला वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपला चिकन खिमा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्या मुंबईचा फेमस चिकन खिमा तयार झालेला आहे. तुम्ही हा खिमा चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. आम्ही मस्त बटरवर पाव भाजून सर्व केला आहे. तुम्ही पण या वीकेंडला माझ्या या पद्धतीने चिकन खिमा नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.